नमस्कार, मी शेख आहे, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेड येथील वजिराबाद भागातून एकवीस मे दोन हजार सतरा रोजी रात्री ॲडव्होकेट अविनाश कदम यांच्या घरासमोर एक चार चाकी गाडी चोरीला गेली. ही गाडी गुजरात येथे पकडण्यात आली. गुजरात येथून ही माहिती मिळाल्यानंतर वजिराबाद पोलीस स्थानकातील पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी वजिराबाद भागात असलेल्या गौरव दीपक सिंग गैरवार व शुभम रावसाहेब काळे या दोघांना ताब्यात घेतले. या दोघांची कसून चौकशी केली असता या चोरीमध्ये आणखी दोघं असल्याचे कळाले. त्यापैकी एक हा उदय चव्हाण यांचा मुलगा अजिंक्य उदय चव्हाण राहणार फुलेनगर येथील आहे व एक अशा एकूण चार आरोपींना न्यायालयात हजर केले असता तिघांना दोन दिवसाची पोलीस कोठडी तर एक आरोपी विधी संघर्षग्रस्त असल्याने त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. विशेष बाब म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा भाऊ उदय चव्हाण यांचा मुलगा अजिंक्य चव्हाण असल्याचे बोलले जात आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.